May I come in?
Yes.
Good morning to all of you, sir.
Good morning. बस. नाव न सांगता तुमची ओळख करून द्या.
Sir, मी ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथून आलेली आहे आणि माझं जे ग्रॅज्युएशन आहे ते बी एस सी मॅथमॅटिक्स या विषयात रामनारायण रुईया कॉलेज इथून झालेलं आहे आणि माझी हॉबी आहे ड्रॉइंग.
ड्रॉइंग. ओके. तुमच्या दहावी सॉरी बारावी आणि ग्रॅज्युएशनच्या मार्क्समध्ये काहीतरी साम्य आहे. काय?
दहावी सर, दहावीला.
बारावी आणि ग्रॅज्युएशन
हो सर, सेमच मार्क्स आहेत, sixty eight point sixty one percent.
किती आहे? Sixty one का सिक्स्टी टू आहे?
Sir, sixty one percent.
इथे सिक्स्टी टू आहे.
Okay sir, exactly आठवत नाही
okay, बरं. प्रिफरन्स काय तुमचा?
सर. सर, माझे प्रेफरन्स डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार, त्यानंतर सी ओ, मग बी डी ओ आणि मग D Y S P.
Okay. काय येते तुम्हाला प्रशासनात?
सर, मी जेव्हा लहानपणी माझ्या वडिलांकडून मला या पदाबद्दल माहीत माहिती मिळाली होती आणि ते मला नेहमी सरकारी कचेऱ्यांमध्ये वगैरे घेऊन जायचे आणि माझी ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये त्यामुळे आवड निर्माण झाली होती. आणि जसं जसं मी नंतर कॉलेजमध्ये आले तेव्हा मग जे न्यूजपेपर असेल किंवा न्यूजमधून मला ज्या समाजासमोरच्या समस्या आहेत तर त्याबद्दल अशी जाणीव निर्माण झाली आणि मी एक ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून या सगळ्यामध्ये काय करू शकते यासाठी मी करिअरचा हा ऑप्शन निवडला.
वडील काय करतात तुमचे?
सर, माझे वडील एअर इंडिया कंपनीमध्ये काम करत होते, पण सध्या ते रिटायर्ड आहेत आता.
ओके. कोणाकडे सध्या एअर इंडिया?
टाटा कंपनीकडे आहे, टाटा सन्सचीच कंपनी आहे.
कोणी एअर इंडियाचा आत्ता अध्यक्ष?
सॉरी सर, मला सर चंद्रशेखरन होते, पण मला आता एक्झॅक्ट नाव नाही आठवत.
बरं. तुम्ही तसं अर्बन एरियामधून येत आहे, बरोबर?
हो सर.
तुम्हाला पद हवंय उपजिल्हाधिकारी, जो रुरल एरियामध्ये पण काम करतो. मला रुरल एरियाच्या पाच समस्या सांगा.
सर, सगळ्यात मोठी समस्या मला असं वाटतं की तिथे आरोग्याचं जे प्रमाण आहे ते म्हणजे आरोग्य तिथे खूप मोठी समस्या आहे, कारण ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल्स सगळीकडे अवेलेबल नसतात. दुसरं म्हणजे असं साक्षरता जी आहे ती देखील कमी आहे आणि जे मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण असतं ते देखील कमी आहे तिकडे, कारण गा ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये शाळा असेलच असं नाही आहे ना, बाहेर मुलांना जावं लागतं शाळेसाठी, ते एक आहे. आणखीन इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते देखील डेव्हलपमेंट तिथे अजून बरीचशी झाली नाही आहे. शेतीच्या समस्या तर सध्या क्लायमेट चेंजमुळे शेतीवरती देखील इफेक्ट होतोय, सो ते एक आहे. आणि दुसरं म्हणजे रोजगार उपलब्ध होत नाही आहे ग्रामीण भागामध्ये.
महिला आरक्षण बिलाचं नाव काय होतं?
नारी शक्ती वंदन अधिनियम.
ओके.
काय वाटतं, रिझर्वेशन द्यायला हवं होतं महिलांना असं
अं, हो सर, मला योग्य वाटते महिलांना जे आरक्षण दिलेलं आहे आता ते.
का?
अ, सर, कारण म्हणजे आपली जी अ, इंडियाची पॉप्युलेशन आहे त्यामध्ये अराउंड फिफ्टी पर्सेंट वाटा हा महिलांचा आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं रिप्रेझेंटेशन पूर्णपणे म्हणजे झालं पाहिजे असं मला वाटतं. ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन त्यांचं झालं पाहिजे. दुसरं म्हणजे असं की अ, जे धोरण निर्मिती आपण करतोय आता, तर त्याच्यामध्ये अ, महिलांचा सहभाग जर वाढला तर आपल्याला जेंडर इन्क्लुझिव्ह गव्हर्नन्स साध्य करता येईल. आणि आणखीन असं आहे की अ, आता आपण जे लोकल बॉडीजमध्ये आरक्षण दिलंय महिलांना, त्याच्यामुळे महिलां म्हणजे काही ज्या महिला आहेत, म्हणजे नीरू यादव वगैरे आहेत, तर अशा महिलांचं नेतृत्व पुढे आलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला जेंडर सेन्सिटिव्ह डेव्हलपमेंट साध्य करायला मदत होणार आहे.
जेंडर आणि सेक्स मध्ये काय डिफरन्स आहे?
अ, सर, सेक्स जे आहे ते बायोलॉजिकल कन्सेप्ट आहे ती, आणि जेंडर ही म्हणजे त्याच्यामध्ये पुरुष आणि स्त्री असा भेद न करता, म्हणजे सेक्समध्ये पुरुष स्त्री नर मादी असा डिफरन्स केला जातो, पण जेंडरमध्ये म्हणजे जेंडरमध्ये पुरुष महिला वगैरे सगळंच येतं त्याच्यामध्ये, म्हणजे ब्रॉडर कन्सेप्ट आहे ती थोडी.
जेंडर चांगली कन्सेप्ट आहे की सेक्स चांगली कन्सेप्ट?
सर, मला असं वाटतं जेंडर कन्सेप्ट असं मला वाटतंय.
जेंडर चांगली. ओके, ठीक आहे. आजच्या दिवसाचा इम्पॉर्टन्स काय?
सॉरी सर, नाही माहिती.
आजची तारीख किती आहे?
सोळा डिसेंबर.
काही इम्पॉर्टन्स आहे आजचा?
सर, रिकॉल होत नाही आहे सध्या, सॉरी.
बरं, तुम्ही मूवीज बघता?
हो सर, बघते.
आता रिसेंटली कुठल्या मूवीज थिएटरमध्ये चालू आहे माहिती?
सर, आता ॲनिमल मूवी चालू आहे सध्या.
अजून?
नाही सर, रिकॉल नाही होते, सॉरी.
बरं, मला तुमच्या काही विकनेस सांगा.
सर, मला म्हणजे फास्ट फूड खूप आवडतं, सो माझं थोडं आरोग्याकडे त्याच्यामुळे दुर्लक्ष होतं. दुसरं म्हणजे असं सर, मला स्टेज फिअर आहे, पण सध्या मी त्याच्यावरती काम करते आता आणि वेगवेगळ्या उपक्रमांमधून बोलायचं मी प्रयत्न करते. आणि नेक्स्ट असं की मला थोडं इंग्लिश स्पीकिंग माझं थोडं वीक आहे, फ्लुएंट इंग्लिश असं बोलता येत नाही आहे, ते सुद्धा मी यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे बघून त्याच्यावरती काम करते सध्या.
ओके.
हॉबी काय तुमचं?
मॅडम, ड्रॉइंग आहे.
तुमच्या हॉबीचा प्रशासनात कसा
मॅडम, चित्रकला जी आहे ती क्रिएटिव्हिटीला प्रोत्साहन देते आणि आपण जे चित्र काढण्यासाठी वेगवेगळ्या आयडियाज इमॅजिन करत असतो, तर त्यातून आपली जी व्हिज्युअलायझेशन ॲबिलिटी आहे ती इम्प्रूव्ह होते. आणि आपण म्हणजे एखादं चित्र काढायचं असेल तर वेगवेगळं म्हणजे समस्या सोडवण्याचे खूप सारे मार्ग असतात, हे आपल्याला त्यातून जाणून घेता येतं. सो क्रिएटिव्हिटी असेल किंवा समस्या सोडवण्याचे मार्ग किंवा व्हिज्युअलायझेशन ॲबिलिटी आहे, सो यासारख्या स्किल्सचा वापर प्रशासनात नक्कीच होऊ शकतो.
वापर? ओके.
तुम्ही डीवायएसपी हा प्रेफरन्स इतक्या खाली का सांगितला? कारण तुमची पर्सनॅलिटी आम्हाला छान वाटते डीवायएसपीसाठी.
अ, मॅडम, मला असं वाटतं की माझी जी पर्सनॅलिटी आहे ती रेव्हेन्यू आणि डेव्हलप जे डेव्हलपमेंट फील्ड आहे तिथे मी चांगल्या प्रकारे युटिलाइज करू शकते.
का पण असं, म्हणजे असं काय आहे की रेव्हेन्यू मध्ये तुम्हाला वाटतं की तुम्ही चांगलं काम करू शकता रादर दॅन पोलीस?
अं,
काय ट्रेट्स पर्सनॅलिटीचे सांगू शकता?
अ, मॅडम, म्हणजे माझ्यामध्ये ज्या क्वालिटीज आहेत ते डी वाय एस पी पदासाठी पण सुटेबल आहेत आणि म्हणूनच मी ते अ, पद प्रेफरन्समध्ये टाकलं आहे. पण डी सी म्हणून काम करताना माझ्यामध्ये जे डिसिजन मेकिंग ॲबिलिटी आहे, लीडरशिप क्वालिटी आहे, ऑनेस्टी आहे आणि कम्युनिकेशन स्किल माझं चांगलं आहे, जे पब्लिक कॉन्टॅक्ट आहे ते मी खूप चांगल्या पद्धतीने करू शकते. सो असे जे स्किल्स आहेत त्याचा मी अ, वापर तिथे नक्कीच करू शकते.
ओके. महिलांच्या समस्या सांगा पाच.
अ, मॅडम, महिलांमध्ये आता अ, म्हणजे सगळ्यात मोठी समस्या मला असं वाटतं ॲनिमिया आहे, जी भारतातील म्हणजे एन एफ एच एस फायचा जो रिपोर्ट आहे त्यानुसार सत्तावन्न टक्के महिलांमध्ये ॲनिमियाचं प्रमाण जाणवते आता. आणि सेकंड, आता एन सी आर बीचा जो डेटा आला त्याच्यामध्ये चार टक्क्यांनी महिलांविरुद्ध जे हिंसाचाराचे गुन्हे आहेत त्यामध्ये वाढ झालेली आहे. सो तो एक हिंसाचाराचा मुद्दा. आणि अ, बालविवाह जे आहे त्यामध्ये देखील अ, म्हणजे जगातील चाळीस टक्के बालविवाह हे भारतामध्ये होतात. सो ती सुद्धा खूप मोठी समस्या आहे. नेक्स्ट असं की ग्लास सिलिंग इफेक्ट जो आहे, म्हणजे महिला जरी काम करत असल्या तरी त्यांना मोठ्या पदावरती ती फक्त महिला आहे या रिझनमुळे त्यांना जाऊ दिलं जात नाही. सो ती पण एक समस्या मला वाटते. आणि नेक्स्ट आता रिकॉल नाही होते मॅडम.
ठीक आहे. महिलांसाठीच्या योजना, पाच योजना.
मॅडम, माझी कन्या भाग्यश्री योजना, बेटी बचाव बेटी पढाओ योजना आहे, अ, किशोरी शक्ती योजना आहे, अ, अ, माहेर योजना आहे आणि मनोधैर्य योजना.
अच्छा. तुम्ही ठाण्याच्या आहात, बरोबर?
हो मॅडम.
शहरीकरणाच्या काय समस्या वाटतात तुम्हाला?
अ, मॅडम, सगळ्यात अ, म्हणजे मी पाहिलेली अशी मोठी समस्या मला ट्रॅफिकची सध्या जाणवते. अ, कारण रस्त्यांचं रुंदीकरण त्यासाठी गरजेचं आहे आणि जी ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम असते अ, ती देखील आपल्याला तिला म्हणजे प्रोत्साहन द्यायला पाहिजे, कारण गा वाहनांचं प्रमाण आता सध्या प्रायव्हेट वाहनांचं प्रमाण वाढत आहे. नेक्स्ट असं वाटतं की जी अ, प्र म्हणजे औद्योगिकरण ठाण्यामध्ये भरपूर झालेलं आहे आता, तर त्याच्यामुळे जलप्रदूषण असेल, वायू प्रदूषण असेल, सो याची समस्या पण आता वाढव वाढलेली आहे. अ, आणखीन गुन्हेगारीचं प्रमाण देखील अ, शहरांमध्ये आता वाढतंय.
ठाण्यातील तरुण मुली आणि ग्रामीण भागातील तरुण मुली, म्हणजे शहरी तरुण मुली आणि ग्रामीण भागातील तरुण मुली यांच्या प्रॉब्लेम्समध्ये काय डिफरन्स वाटतो तुम्हाला? की सारखेच प्रॉब्लेम आहेत त्यांचे?
मॅडम, मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये जास्त म्हणजे अजून पण पॅट्रिआर्कल सोसायटी जी आहे तर तिचा पगडा शहरी भागापेक्षा खूप जास्त आहे. सो मुलींवरती तिथे जास्त बंधनं असतात, म्हणजे शिक्षणासाठी असेल किंवा रोजगारासाठी किंवा स्वतःचं करिअर निवडण्याची देखील तिला म्हणजे संधी मिळत नाही. ते एक म्हणजे डिफरन्स त्याच्यामध्ये आहे. परत जे म्हणजे शहरी मुली जसं राहणीमान त्यांचं असतं, जसं की म्हणजे ते त्यांच्या मनाप्रमाणे कपडे वगैरे परिधान करू शकतात, पण ग्रामीण भागातील मुलींना थोड्या तेवढ्या रेस्ट्रिक्शन्स येतात. तेवढं मला सध्या रिकॉल होतंय.
ओके. स्वरक्षणासाठी महिलांनी स्वतःकडे चाकू बाळगावा का, काय वाटतं?
मॅडम, खरं तर म्हणजे अशी वेळच आली नाही पाहिजे की म्हणजे महिलांना असं काही हे बाळगण्याची त्यांच्यावरती वेळ येईल असं. पण म्हणजे त्यांना जर सेल्फ डिफेन्ससाठी म्हणजे चाकूच असं नाही की आपण चाकूनेच त्यांच्यावरती वार करू शकतो, पण जे ब्लॅक पेपरचं एक स्प्रे येतो ना, तर तशा पद्धतीने ते म्हणजे ठेवू शकतात स्वतःजवळ सुरक्षेसाठी.
महिलांना जोडीदार निवडीचं स्वातंत्र्य असावं की नसावं, काय वाटतं?
मॅडम, निश्चितच महिलांना जोडीदार निवडीचं स्वातंत्र्य असलं पाहिजे, कारण म्हणजे पुरुष असू दे किंवा स्त्री असू दे, प्रत्येकाला आपला जोडीदार कोण आहे हे ठरवण्याचा अधिकार असला पाहिजे, कारण पूर्ण लाईफ त्यांना त्यांच्यासोबत स्पेंड करायची आहे. तर
ओके. डी सीची कामं सांगा.
मॅडम, जे उपजिल्हाधिकारी असतात तर त्यांना म्हणजे विविध आस्थापनांवरती काम करण्याची त्यांना संधी मिळते. जसं की प्रांताधिकारी म्हणून ते काम करतात, निवडणूक अधिकारी म्हणून काम करतात, तसेच जिल्हा पुरवठा अधिकारी असतील, तसेच आपत्ती व्यवस्थापनाचं काम ते सांभाळतात. अशा वेगवेगळ्या पदांवरती त्यांना आस्थापनांवरती काम करण्याची संधी मिळते. तसेच पदनियुक्तीने देखील ते म्हाडा असेल अशा संस्थांवरती, महामंडळांवरती ते काम करू शकतात, अध्यक्ष म्हणून काम पाहतात. तसेच जिल्हा म्हणजे जे जिल्हाधिकारी असतात आणि जे तालुका प्रशासन आहे तर यांच्यातील दुवा म्हणून ते काम करतात काम करतात. आप जिल्हा पुरवठा अधिकारी म्हणून काम करत असताना त्यांना जे तालुक्यामध्ये आता सॉरी त्यांच्या उपविभागामध्ये असलेले जे स्वस्त धान्य दुकान आहेत तर तिथे किती अन्न अन्नधान्यांचा साठा उपलब्ध आहे किंवा यावरती मग कंट्रोल ठेवण्याचे अधिकार त्यांना असतात. प्रांत अधिकारी म्हणून किंवा एस डी एम म्हणून कार्य करत असताना त्यांना कायदा व सुव्यवस्था राखण्याचे देखील अधिकार असतात आणि पोलीस प्रशासनाचे ते कोऑर्डिनेशन देखील करत असतात.
ठीक आहे. सामाजिक क्षेत्रातील तीन महिलांची नावं सांगा.
मॅडम, सावित्रीबाई फुले आहेत आणि
तीन नावं सांगायची.
एक मिनिट मॅडम, मी आठवू का थोडं?
येस.
सॉरी मॅडम, मला रिकॉल नाही होत आहे.
ठीक आहे. राजकीय क्षेत्रातील तीन महिला.
अं, राजकीय क्षेत्रातील म्हणजे जे आपल्या अ, अ, सु- सुषमा स्वराज होत्या त्या आहेत, अ, अजून सुप्रिया सुळे मॅडम आहेत आणि माननीय अ, माननीय आपले, सॉरी मॅडम, मला थोडं रे- आठवत नाही आहे.
ओके. आणि तीन महिला प्रसिद्ध अधिकारी.
मॅडम रुबल अगरवाल आहेत, अ, रुबल अगरवाल मॅडम आहेत, आणखीन अ, नीला सत्यनारायण मॅडम आहेत आणि Smita Sabharwal madam.
Sir.
Fibonacci series माहिती आहे तुम्हाला?
Sorry sir, recall होत नाही मला.
अच्छा, तुम्ही one one two three five अशी सिरीज माहिती असेल तुम्हाला.
नाही, सॉरी.
अं, एखादी प्रसिद्ध भारतीय महिला गणिती माहिती किंवा ज्यांचे कॅल्क्युलेशन्सचा स्पीड खूप फेमस होता?
सर, शकुंतला देवी यांचं कॅल्क्युलेशनसाठी म्हणजे त्या प्रसिद्ध होत्या आणि त्यांचं स्पीड जास्त.
त्यांच्यावरती रिसेंटली कोणता चित्रपट आलेला?
अ, हो मॅडम, अ, हो सर, अ, म्हणजे शकुंतला देवी हाच मूवी होता आणि त्यामध्ये विद्या बालन यांनी मुख्य पात्र सांभाळलं.
युक्लिडची जी जॉमेट्री आहे त्याच्यामध्ये काय पॉस्च्युलेट्स आहेत? एक दोन पॉस्च्युलेट्स सांगता येतील?
सॉरी सर, रिकॉल नाही होत.
गृहीतक म्हणतो.
नाही सर, सॉरी.
अं, तुम्ही चांगला अधिकारी होण्याची प्रोबॅबिलिटी?
Sir one.
असं म्हणतात की mathematically poverty can never be eliminated, असं का म्हणतात?
Sir, मी याबद्दल वाचलं नाही आहे, sorry.
Without numbers policies cannot be made असं म्हणतात.
हो सर, म्हणजे मी याबद्दल अंदाज बांधू शकते, कारण प्रत्येक पॉलिसी जेव्हा तयार करतो आपण तर त्यामध्ये अ, म्हणजे एकूण खर्च किती करावा लागणार आहे आपल्याला त्यावरती आणि आपल्याकडे एकूण जमा किती आहे शासनाकडे हे देखील पाहावं लागतं. म्हणजे आकडेवाऱ्यांमध्येच आपण ती सगळी गणितं मांडत असतो, त्याच्यामुळे गणिताची यामध्ये आवश्यकता असते.
स्टॅटिस्टिक्स फॉर गव्हर्नन्स असं पण.
अ, हो सर, त्याच्यामध्ये डेटा अनालिसिस केलं जातं आणि किती अ, म्हणजे किती प्रमाणामध्ये आपल्याला अ, सोयीसुविधा पुरवण्याची आवश्यकता आहे हे देखील त्यामध्ये पाहिलं जातं.
मॅथमॅटिक्स ऑफ ब्युटी हा पण एक विषय आहे, अंदाज आहे सध्या चर्चेत पण ए आय मुळे.
सॉरी सर, मी याबद्दल ऐकलं नाही.
येस.
तुम्हाला जर कॉन्स्टिट्यूशन मध्ये एक चेंज सुचव सुचवायची असेल तर काय सुचवाल?
सर, मी विचार करू का?
येस.
अ, सर, मला असं वाटतं की जे अ, राज्यपाल अ, पद आहे, तर पुंची पुंची कमिशनने देखील असं रेकमेंड केलं होतं की त्यां म्हणजे अ, त्यांचं जे आता न- विधेयक आहे, तर ते विधेयक त्यांच्याकडे येतात, त्याच्या संमतीसाठी त्यांना फिक्स टाइम असला पाहिजे. सो मला असं वाटतं की हे चेंज आपण केलं पाहिजे त्यामध्ये.
ओके, ठीक आहे, येऊ शकतो.
नाही कमी.
येस, कसा वाटलं तुम्हाला इंटरव्ह्यू?
ठीक होता.
तुम्ही छान आहे, म्हणजे मला ड्रेसिंग खूप छान आवडली तुमची. हीच ठेवणार आहे ड्रेसिंग तिथे इंटरव्ह्यूला की चेंज करणार आहे काय?
ब्लाऊज मी असं बऱ्याच लोकांकडून ऐकलं की मॅचिंग घातलेलं बेटर आहे. ब्लॅक
छान आहे पण.
हे कॉम्बिनेशन पण छान आहे.
असं म्हणजे.
म्हणजे मॅडम मला वाटतं त्या बाबत सांगतील, पण मला तर हे तुमचं आजचं पोस्चर खूप
छान.
हं.
कमी मुली अशा प्रेझेंटेबल येतात,
ओके.
आणि हे दिसायला खूप डिसेंट
छान आहे.
डिसेंट आणि छान दिसते.
आणि छान दिसत,
आईच वाटतंय.
Thank you.
हा,
रिफ्रेशिंग वाटतंय मुलाखतीच्या पॅनल.
येस, खूप खूप छान वाटतंय. खूप कमी कॅन्डिडेट्स असे येतात मुलींमधून का जे असे येतात.
हम्म.
सो तुम्ही ते सिटिंग पोस्चर तुमचं खूप छान आहे, कॉन्फिडन्स बेस्ड आहे, खूप छान बोलताय तुम्ही.
सर, मी खूप घाबरले होते खरं तर.
हे बघा, प्रत्येकाला तो प्रेशर असतोच.
हम्म.
हं.
मी किती युपीएससीचे इंटरव्ह्यू देऊ द्या, किती एमपीएससी मला चांगले मार्क येऊ द्या, पण जेव्हा आपला इंटरव्ह्यू असणार आहे त्या दिवशी तो परफॉर्मन्स प्रेशर पाहिजेच, नाही तर मग बेस्ट येतच नाही.
हं. हो, बरोबर.
फक्त काय आमचं जे बोलणं झालं की जिथं तुम्हाला थोडं जास्त प्रेशर केलं जातं तिथे सरेंडर करून जाते, ते नाही करायचं.
हम्म. सरेंडर कर.
ओके.
म्हणजे महत्वाचं, मॅडमने जेव्हा
गिव्ह अप करताय.
हं.
डीसी डीवायएसपीचं विचारलं, तुम्ही स्टँडर्ड बदलून टाकला तुमचा.
हं.
हा.
हो.
ठीक आहे, असं विचारलं जाणार आहे का तुम्ही डीवायएसपी खाली का टाकला, ही कॉम्प्लिमेंट दिली होती त्यांनी.
हम्म.
Thank you madam for your compliment.
Okay.
पण मला असं वाटतं हे दोन्ही पद प्रशासनासाठी अति महत्वाचे आहेत, पण त्यातल्या त्यात पहिला प्रिफरन्स मी ह्या या कारणाने देते.
हं, हं. ओके.
आपल्याला काही निगेटिव्ह कुठलं डीवायएसपीचा बोलायचं आहे का नाही, ठीक आहे.
नाही.
तुमचा डायरेक्ट स्टँडर्ड चेंज झालं का डीवायएसपी मी नंतर टाकलेलं होतं आणि मग मी त्याच्यात हे करेल, तर हे थोडंसं फक्त आपल्याला हे करायचं.
हां. ओके.
महत्वाचे स्टार्टिंग प्रेझेन्स ऑफ माइंड कसा असतो बघा, तुम्ही विचार असा गृहीत धरलेला असावा कदाचित की मध्ये सगळे जे जेंट्सच असतील, तुम्ही आले आणि गुड मॉर्निंग सर्स मॅडम,
हो. हां.
आणि एंट्री केल्यावर आत येऊन असं विचारलं, असं पण रिअलाइज झालं
मॅडम आले म्हणजे.
म्हणजे थोडस आपण हे करायचं, काही एवढा इश्यू नाही.
हां.
इथंच आपल्याला लगेच लक्षात येतं, कारण नाशिकला पॅनलला लेडी ऑफिसर्स होत्या,
हां.
गुंडे मॅडम
हो.
गुंडे मॅडम होत्या. ठीक आहे, मग आता तुमचं मुंबईलाच असेल इंटरव्ह्यू, बरोबर?
हो, मुंबईला आहे. नवी मुंबईला.
हा, मग तिथे पण जर लेडी ऑफिसर आले तर मग
असू शकत.
हं.
स्टार्टिंगला गेल्यानंतर पॅनल चेअरपर्सनला तुम्ही पहिले विश करायचं, मग मॅडम असतील तर मॅडम, सर असतील तर सर.
ओके.
ठीक आहे, निघताना पण तुम्ही thank you म्हटलं, फक्त उभं राहून प्रॉपरली चेअरमनकडे बघायचं, thank you sir, thank you sir, thank you madam, मग बाहेर निघायचं तिघांना पण.
हं. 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 ओके.
ठीक आहे, तर हे प्रॉपरली आपल्याला करायचं.
हो.
मी तेवढं एक सजेशन फक्त दिलं, बाकीचं खूप छान. आता प्रोफाईलचा स्टडी आपला महत्वाचा पाहिजे. मला लगेच ते आलं अडुसष्ट पॉईंट बासष्ट अडुसष्ट पॉईंट बासष्ट. ठीक, हे लक्षात येऊ शकतं त्यांच्या.
हो, मला एकसष्ट आठवत.
सो आपल्याला ती काळजी घ्यायची की आपल्याला असं प्रॉपरली ते सांगता आलं पाहिजे.
हो.
हे पाठ पाहिजे.
ओके.
या ऍक्च्युअली मी पाठ केलेलं होतं सगळं. कालचा माझ्या मित्राचा इंटरव्ह्यू झाला, त्याचा टोकन नंबर तिथं सातशे सत्याहत्तर होता.
हां, हां. हां.
पांढरपट्टे सर म्हणे की सातशे सत्याहत्तरचा तुझ्या टोकन नंबरचा इम्पॉर्टन्स काय?
हं.
आणि मग त्यांनी सांगितलं की sir seven seven seven. Sir म्हणे तीन सत्ते आहेत का? तीन सत्ते म्हणजे काय? आज कशावरही कुठे काही जाऊ शकतं, ठीक आहे, ह्या नंबर्सवर हे होऊ शकतं.
अच्छा.
तर तेवढं फक्त हे प्रोफाईलचा स्टडी.
ओके.
आजच्या दिवसाचं महत्व.
आजचा इम्पॉर्टन्स सोळा डिसेंबर आहे. आज काय झालं होतं?
हं. सर आठवत नाही.
बांगलादेश लिबरेशन, सॅम बहादूर मूवी चालू आहे,
हो, हो, हो. सॅम बहादूर.
सॅम बहादूर
हो.
ठीक आहे. मी त्याच्यामध्ये तुम्हाला हिंट देत होतो. मग असं त्या दिवसाचं इम्पॉर्टन्स ज्या दिवशी आपला इंटरव्ह्यू त्याच्या आदल्या दिवसाचं दुसऱ्या दिवशीचं करून ठेवायचं, ठीक आहे.
हां. हं.
कारण इथं या गोष्टी आपल्याला क्लिक होतात, मग तिथून इंटरव्ह्यू तुमचा इंदिरा गांधीकडे जाऊ शकतो.
हो.
मॅडमनी जेव्हा राजकीय विचारले इंदिरा गांधीपासून सुरू करायला पाहिजे होतं तुम्ही, ठीक आहे.
सर थोडं ब्लँक झालेले तेव्हा.
हा, रुरल आणि अर्बनचं खूप छान उत्तर दिलं, व्हेरी गुड.
खूप छान झाले. महिलांचे सगळे उत्तर छान झाले.
सेक्स आणि जेंडर कुठलं चांगलं आहे? <laughs> जेंडर हा सोशल कन्स्ट्रक्ट आहे, ठीक आहे.
ओके. हां.
जेंडर डिस्क्रिमिनेशन म्हणतो म्हणून आपण, ठीक आहे, की लहानपणापासूनच मुलीला सांगितलं जातं की तू हे हे कर, मुलाला सांगितलं जातं तू हे हे कर.
हां. हं.
हे gender discrimination biologically physiologically sex असतं, हे डिफरन्सेस आहे, पण जेंडर सोसायटी कन्स्ट्रक्ट करते,
okay. sex पकडला जातो.
हम्म.
ओके.
हे लक्षात ठेवायचं, ठीक आहे. कारण तुम्ही चार वेळा जेंडर शब्द आला म्हणून मी तो क्वेश्चन विचारला, कदाचित तुमचं तिकडे जाणार नाही, पण एखादा क्वेश्चन कीवर्ड आपण देतोय तर त्याच्याबाबत आपल्याला माहिती असावं, ठीक आहे.
हां.
विमेन एम्पॉवरमेंटची त्याची डेफिनेशन प्रॉपरली करून जायची. मी तो क्वेश्चन विचारणार होतो पण राहून गेला, पण तो लक्षात ठेवा, ठीक आहे.
Okay sir.
महिला रिझर्वेशनचं खूप छान उत्तर दिलं तुम्ही, ते Best answer वाटलं.
Thank you.
तो हँकरशिप तुम्ही नाही ठेवला बरोबर तरी चालेल, ठीक आहे.
चालेल ना?
हा, म्हणजे काही एवढं इश्यू नाही, काय पंधरा वीस मिनिटात आपल्याला काय असं काही हे पडणार नाही, तर तो जरी नाही ठेवला चालेल.
ओके. हं. ओके.
बाकीचं स्टँडचं तर सांगितलं, मी सेव्हन्टी प्लस देतोय तुम्हाला आत्ताच. हे सस्टेन ठेवायचंय आणि थोडंसं आता सर आणि मॅडम तुम्हाला देतीलच इनपुट्स, तेवढं फक्त करायचं आहे.
मी तर ते नावं यायला पाहिजे होती सामाजिक नावं म्हटल्यावर.
हो.
मंदाकिनी आमटे, अं, राणी बंग, त्याच्यानंतर सु- सुधा मूर्ती, सिंधुताई सपकाळ, खूप सारे नाव.
सिंधुताई सपकाळ, खूप नाव आहेत आपल्याकडे.
हो.
हे कसं अं, पटकन आठवले पाहिजे आपण
पटकन आठवलंच नाही.
हे पाच पाच आत्ताच काढून ठेवायचे आपल्या नोट्स मध्ये, कारण असे क्वेश्चन तुम्हाला थ्रो केले जाणार आहे.
राजकीय नावांना पण अं, इंदिरा गांधींपासून सुरुवात केली जाऊ
थ्रो केले जाणार. हं.
खास करून मुलींना तर खास, म्हणजे
शकते.
हम्म
मी पण माझ्या याच्यामध्ये फिमेल मॅथमॅटिशियन विचारतो.
हम्म
हा.
सो हे होतच.
हो.
त्याच्यामध्ये पण मॅम जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारतात तेव्हा तुम्हाला जेव्हा त्यांनी अधिकारी विचारले तेव्हा तुम्ही एकदम रिलॅक्स झाला आणि तुमच्या ह्याच्यात दिसलं एकदम
दिसलं ते,
<laughs>
माझ्या पट्ट्यातलं असं नाही करायचं.
नाही, म्हणजे ऍक्च्युली असं झालं की म्हणजे मला ते आठवतच नव्हतं ना, कारण मला असं वाटत होतं की मी ब्लँक होते, ब्लँक होते असं वाटत होतं.
सगळ्या प्रश्नांना इक्वल.
मग मी अचानक ठरवलं नाही नाही आपल्याला गिव्हअप नाही करायचं, आपल्याला सांगायचंय.
हा.
मग असं ते आलं मग ते अधिकारी.
म्हणजे समोर लक्षात आलं ना आमच्या.
हा.
ठीक आहे. आणि वीकनेस सरांनी विचारला, दोनच सांगा, तीन वगैरे सांगण्याची गरज नाही.
काही गरज नाही,
सर ते स्टेज फिअरचं सांगू का नको मग? मग फक्त इंग्लिश आणि ते हेच सांगेल मग.
वाटत नाही एवढ्या
वाटत नाही तुमचा स्टेज फिअर.
<laughs>
इंग्लिशचा छान आहे, मी त्याच्यावर काम करते असं तुम्ही सांगू शकता.
हं.
आणि ते सरांनी सांगितलं जसं काही क्वेश्चन्स थोडंसं सरेंडर होतंय असं किंवा बीटिंग अराउंड the Bush जसं डीवायएसपीच्या क्वेश्चन वगैरे आहे.
हां.
ठीक आहे, ते प्रॅक्टिस होईल.
ओके.
बाकी छान आहे, डायलॉग डिलिव्हरी मस्त आहे तुमची.
खूप छान आहे.
अं, बाकी मस्त आहे, ऑल the best.
तर मला एक गोष्ट सांगा, mathematically poverty can never be eliminated, खरंच तुम्ही वाचलेलं असण्याची शक्यता तरी होती का? अवघड आहे, खूप कमी लोक वाचतात असं काही.
अ, हो सर. हो. हो.
सो तशी काहीतरी वाक्य विचारलं तर आधीच स्वतःला समजून हे वाचलेलं असण्याची शक्यता कमी आहे, तर समोरच्याला डायरेक्टली विचारलं सर मी अंदाज करू का?
हं.
खूप इझी सेंटेन्स आहे.
हां, हां, हां. ओके.
आणि ह्या अशा गोष्टीवर ओपन एंडेड तुम्ही काही बोलू शकता, एक उत्तर नाही याचं. तुम्हाला जे वाटतं ते सर जसं म्हटले का सर
हां.
तुम्ही तुम्ही जे बोलला ते तर काही रॉंग होणार नाही,
मी रॉंग होणारच नाही.
हं.
फॅक्च्युअल नाही तो प्रश्न.
हां, जसं पॉलिसीचं मग मी थोडं ट्राय केलं स्वतःहूनच.
हा बरोबर, तसं करणं अपेक्षित, पण काही गोष्टी मात्र तुमच्या ग्रॅज्युएशनच्या पाहिजेतच.
ते मग मी बोलले तिथे. हां.
म्हणजे त्याच्यामध्ये Fibonacci series very basic series, मी सिरीज सांगितली तुम्हाला one one two three five eight.
हां सर. <chuckles> हो sir. <chuckles> हो.
Okay, त्याच्यामध्ये ते फिबोनाची सिरीजशी संबंधित आता सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये हेवी वर्क चालू आहे. ओके, नेचरमध्ये, बायोलॉजीमध्ये, ह्युमन ब्युटीमध्ये सगळीकडे फिबोनाची सिरीज काम करते.
हां.
फ्लॉवर्सची संख्या, फ्लॉवर्सच्या पेटल्सची संख्या, एखाद्या फळामध्ये किती बी असतात, सगळीकडे ते फिबोनाची सिरीजचे नंबर असतात, आहे की नाही?
हं.
हे तुम्हाला माहिती नाही. मॅथमॅटिक्स ऑफ ब्युटी सध्या चर्चेत आहे, त्याच्यात तुम्हाला दोन गोष्टी बघून ठेवा.
हं.
विचारलं पण तुमचं ते कंटिन्यू झालं नाही म्हणून.
हो.
तर त्याच्यामध्ये सिमेट्री ऑलरेडी चर्चा प्रिव्हियस ह्याच्यात झाली होती.
हं.
सिमेट्री आणि पॅटर्निंग या दोन गोष्टी ज्या आहेत त्या मॅथमॅटिक्स ऑफ ब्युटी मध्ये.
पॅटर्न.
प्रोबॅबिलिटी ऑफ चांगला अधिकारी हे तुम्ही वन केलं, थोडंसं मला असं वाटतं की अजून एलॅबोरेट करता आलं असतं की काय पॅरामीटर्स लावतो किंवा ते ते ओपन एंडेड होतं, अन
ओके. हां, हां, हां.
हम्म
म्हणजे काहीच आन्सर मी डोक्यात ठेवलेलं नव्हतं. You are mathematics graduate, you are trying to become officer.
हं. Okay.
One आहे इम्प्रेसिव्ह, पण ते थोडंच झालं. You could have used it that.
अच्छा, म्हणजे थोडं एक्सप्लेनेशन द्या.
एक्सप्लेन करता येईल.
Postulates, गृहीतक युक्लिडचे ते आपण सहावी सातवीत शिकतो.
हो सर.
म्हणजे एका बिंदूमधून अनेक रेषा जातात, दोन बिंदूमधून फक्त एकच रेष जाते.
हो. म्हणजे मी रिवाइज नाही केले ना आता.
हा, ग्रॅज्युएशन
त्याच्यामुळे मला पटकन आठवना
Graduation read करायची गरज आहे,
विचारलं जातं, ते खूप
हां.
ग्रॅज्युएशन रीड करायची गरज.
गरजेचं आहे.
ते आणि मी अगदी हिंट देत होतो तुम्हाला जॉमेट्री बद्दल, युक्लिडच्या.
हां.
आपण तेवढी एकच जॉमेट्री शिकतो, दुसरी जॉमेट्री शिकत नाही.
हं. हो.
बाकी सगळं खूप छान आहे.
खूप छान आहे.
प्राईम नंबर बोधायन ऋषींबद्दल बघून ठेवा, करंट अफेअर्स मध्ये आहे.
ओके.
आबेल अवॉर्ड बघा, ठीक आहे.
हम्म
मॅथचा आता कोणाला मिळालेला आहे, मॅथचा प्रशासनात कसा उपयोग, म्हणजे सर तुम्हाला त्या अनुषंगानेच क्वेश्चन्स खूप होते सरांचे,
हो.
पॉवर्टीचे.
हं, हं.
मग इथं बोलता येतं आपल्याला. ठीक आहे.
अ, सर माझं एक म्हणजे उत्तर आहे, ते मला थोडं म्हणजे तुम्हाला कसं वाटतं ते थोडं फीडबॅक द्या त्याच्यावरती. म्हणजे सरांनी आता विचारलं ना की मॅथ्सचा प्रशासनामध्ये काय उपयोग आहे, अ, तर पहिले म्हणजे मी असं सांगणार आहे की जे आपण रिसोर्स अलोकेशन करतो, म्हणजे एखाद्या भागामध्ये आपल्याला नळाद्वारे पाणी पुरवठा किती आहे किंवा इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, सो हे सगळं आपल्याला पुरवायचं असेल तर मॅथमॅटिकल मॉडेलिंगचा म्हणजे उपयोग करून आपण त्यांना रिसोर्स अलोकेशन तिथे करू शकतो. आणि सेकंड म्हणजे असं की मॅथमॅटिक्सचीच एक ब्रांच आहे स्टॅटिस्टिक्स, तर तिच्यामध्ये डेटा अनालिसिस असतं. मग एखाद्या विभागामध्ये आपण कुपोषणाचं प्रमाण किती आहे, एच I V एड्सचं प्रमाण किती आहे, सो हे सगळं पाहून आपण तिथे पॉलिसी इम्प्लिमेंटेशन करू शकतो. आणि एखा आणि ह्या सगळ्याचा रिझल्ट म्हणून आपण ग्राफ ग्राफिकल रिप्रेझेंटेशनच्या साहाय्याने की आपण किती लोकांपर्यंत पोहोचू शकलोय आणि किती लोकांपर्यंत नाही, हे आपण ग्राफिकल रिप्रेझेंटेशनच्या माध्यमातून आपल्याला लवकर कळेल ते. कसं आहे?
चांगलं आहे, छान आहे, छान आहे.
छान उत्तर आहे.
इतकं उलट प्रिसाइज केलं तुम्ही.
प्रिसाइज आहे. हा, एकदम छान
हा, त्याच्यावरून मला वाटतं ड्रॉइंगचा जो उपयोग होता त्याच्यामध्ये पण तुम्हाला असं काही सांगता येऊ शकतं.
हां. सांगतोय.
म्हणजे ड्रॉइंगचा तुमचा उपयोग सांगितला ना, फार टेक म्हणजे मेकॅनिकल आन्सर वाटलं मला.
ओके.
त्याच्यापेक्षा त्याला थोडंसं लाईव्हली करा की योजनांचा वापर करताना एखादी योजना तुम्हाला लोकांना पटवायची आहे, तुम्ही स्वतः किती ड्रॉइंग काढा, म्हणजे लोकांना किती अपील होईल की ऑफिसर मॅडम स्वतः
हां, ओके ओके. हां हां. ओके ओके. हां.
जेन्युन जे उत्तर आता हे तुम्ही दिलं ते उत्तर आम्हाला
केलेले आहे.
हम्म.
जेन्युइन वाटतं.
जेन्युन वाटलं, ते बनवलेलं पण नाही वाटलं पाहिजे नेहमीच.
हा,
ठीक आहे, तर ते बाकी छान आहे एकदम.
हो, बरोबर.
All the best.
Yes.
ठीक आहे, चलो.
Thank you sir.
किती तारखेला इंटरव्ह्यू?
दहा जानेवारीला आहे.
हा, आपल्याकडे तर अजून वेळ आहे, पण ते सरांनी जे सांगितलं ते मॅथ्स
हो हो.
ग्रॅज्युएशन करा,
आणि सरांकडून अजून काही हेल्प लागली तर मग त्यांच्या पर्सनली तुम्ही कॉन्टॅक्ट करून ती हेल्प घ्या.
हो हो, चालेल.
म्हणजे तुम्हाला तर आहेच.
हो हो, चालेल.
ठीक आहे, चलो
ग्रॅज्युएशन छान करा.
चलो, All the best.
Thank you sir. Thank you ma'am.
Yes.